या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्य सेविका टेस्ट क्रमांक सहा आपण बघतोय आणि यामधले आपल्याला टेक्निकल प्रश्न बघायचे आहेत. icds चे ऍक्ट, icds असेल, इतर ऍक्ट असेल, स्कीम असतील, पोषण अभियान असेल आणि संगणक ज्ञान असेल. तुम्हाला माहिती आहे ऐंशी गुण आहे. आणि आता मी गणित बुद्धिमत्तेची सुद्धा लाईव्ह सेशन घेतोय. त्या abhyas katta ऍप्लिकेशनवर तुमच्या बॅचमध्ये तुम्हाला अवेलेबल होतील. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी कोर्स चेक करा. आता तीन कोर्स आणले, एक फुल कोर्स, एक तांत्रिक कोर्स आणि एक फक्त टेस्ट पेपर आणि नोट्स याचा एक कोर्स आपण बनवलेला आहे. त्या कोर्सेसमध्ये काही अडचण असेल हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अंगणवाडी मुख्य सेविका जबरदस्त अभ्यास खूप साऱ्या विद्यार्थिनींचा चालू आहे आणि आतापासून चांगला अभ्यास करायचा आहे तर पोस्ट निघेल. तुम्ही म्हटलात की परीक्षा जवळ आली की मग डिक्लेअर झाली की मग मी अभ्यास करेल, अजिबात तसं चालणार नाही. आतापासून व्यवस्थित अभ्यास करावा लागेल. खालीलपैकी टिंबटिंब योजनेच्या माध्यमातून ग्रामीण किंवा शहरी विभागातील दारिद्र्यरेषेखालील कुटुंबातील दोन मुलींच्या नावाने बघा शासनाकडून बँक किंवा पोस्ट खात्यामध्ये रक्कम ठेवण्यात येते. बालिका समृद्धी योजना, स्वाधार योजना, माहेर योजना, सबला योजना. दोन मुली, ओके, त्यांच्यासाठी शासन रक्कम ठेवत आहे आणि नंतर ती भेटणार आहे त्या मुलीच्या खर्चासाठी वगैरे. ती योजना कोणती? त्या योजनेचं नाव होतं बालिका आहे बालिका समृद्धी योजना. काय? बालिका समृद्धी योजना. केंद्र शासनाच्या वतीने चालवण्यात येणारी जी तात्पुरती निवारा गृहे आहेत बघा, तात्पुरती निवारा गृहे, यामध्ये गरजू मुली आणि स्त्रियांना टिंबटिंब पासून टिंबटिंब पर्यंत आसरा देण्यात येतो. तात्पुरत्या निवारागृहामध्ये किती महिने किंवा वर्ष? सहा महिने ते तीन वर्ष, सहा महिने ते दोन वर्ष, सहा महिने ते एक वर्ष, सहा महिने ते दहा वर्ष. तात्पुरत्या निवारागृहामध्ये गरजू मुली आणि स्त्रियांना किती वेळेपर्यंत पर्यंत आसरा देण्यात येतो असा प्रश्न आहे बेचाळीस नंबरचा. काय म्हणणार? सहा महिन्यापासून ते तीन वर्षापर्यंत हा आसरा या ठिकाणी भेटतो आहे. काय? सहा महिने ते तीन वर्ष एवढा या ठिकाणी हा आसरा भेटतो आहे. पुढे मी जातोय महिला विकासाच्या प्रश्नाला चालना देण्यासाठी आणि महिला विकासाच्या मार्गातील अडथळे दूर करण्यासाठी जून एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये एक योजना आयोग किंवा धोरण जाहीर केलं, ते कोणतं? महिला बघा, महिलांच्या विकासासंदर्भात, महिलांच्या अडथळ्या संदर्भात या सगळ्या बाबींमध्ये चालना हा शब्द असा लिहा. महिला विषयक धोरण आहे एकोणीसशे चौऱ्याण्णवचं, जून चौऱ्याण्णवचं महिला आयोग आहे, महिला व समाज कल्याण विभाग आहे की महिला विषयक राष्ट्रीय परिषद आहे? हा प्रश्न महत्वाचा आहे आणि हा विविध परीक्षांना येऊन सुद्धा गेलेला आहे. जून एकोणवीसशे चौऱ्याण्णव ला महिला विषयक धोरण जाहीर केलं. मला वाटतं तेव्हा शरद पवार हे मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळात हे झालेलं आहे. आदिवासी भागामध्ये दर टिंबटिंब लोकसंख्येमागे एक आशा आशा नियुक्त करण्यात आले आहेत, आशा कार्यकर्ते. बघा, आदिवासी भागात आणि गैर आदिवासी भागामध्ये दोन्ही मधली लोकसंख्या आहे ना वेगवेगळी आहे, तो एक फरक लक्षात घ्या. पाचशे, हजार, पंधराशे, दोन हजार. आदिवासी भागामध्ये आशा ज्या स्वयंसेविका आहे त्या नियुक्त केल्या जातात. किती लोकसंख्येमागे? फोर्टी फोर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आदिवासी भाग जो आहे तिथे पंधराशे लोकसंख्येमागे एक आशा कार्यकर्ती या ठिकाणी नियुक्त केली जाते. पुढे जातोय. टिंबटिंब या देशाने सतराशे सहासष्ट मध्ये सर्वप्रथम फ्रीडम ऑफ प्रेस ऍक्ट, बघा फ्रीडम ऑफ प्रेस ऍक्ट हा कायदा पारित केला आणि महिला हे माहिती अधिकाराचं महत्व पटवून दिलं. बघा माहिती अधिकार कायदा जो आहे त्या अनुषंगाने हा फ्रीडम ऑफ प्रेस ऍक्ट सतराशे सहासष्टचा त्या देशामधला महत्वाचा आहे. तिथून कुठेतरी माहिती अधिकाराला प्रोत्साहन भेटतंय. भारत होता, जपान होता, स्वीडन होता, रशिया होता. मग हे माहिती अधिकार आलं कुठून आपल्याकडे? पहिला मुद्दा तो आहे. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. माहिती अधिकार म्हटलं की स्वीडन, बस दुसरा देशच नाही, उगमस्थानच ते आहे. खालीलपैकी टिंबटिंब माहितीचा अधिकार दोन हजार पाच चे प्रमुख मूलतत्वे आहेत. म्हणजे माहिती अधिकार कशावर आधारित आहे, माहिती अधिकाराचा बेस काय आहे? बघा इंटरेस्टिंग, महत्वाचं. सार्वजनिक प्राधिकरणातील अधिकाधिक माहिती खुली करणे, बघा बरं, अधिकाधिक माहिती खुली करणे, सार्वजनिक हिताला सर्वोच्च प्राधान्य देणे, माहिती पाहणे किंवा नमुने घेण्याचा अधिकार मिळवून देणे आणि वरीलपैकी सर्वच. काय दोन हजार पाचच्या माहिती अधिकार कायद्यामध्ये नेमकं काय आहे? सेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे आणि पटपट पटपट तुमच्या डोक्यात उत्तर आली पाहिजेत. पहिला मुद्दा माहिती खुली करायची, बरोबर आहे, पारदर्शकता आणायची. दुसरं सार्वजनिक हितही महत्वाचं आहे. एखाद्या ठिकाणी जर सार्वजनिक हिताची माहिती असेल तर ती न देणे हा सुद्धा त्या ठिकाणचा एक मुद्दा आहे. पुढे माहिती पाहताही येते, नमुने घेताही येतात, दोन्ही गोष्टी आहेत. ओके, पुढे जातोय. खालीलपैकी माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच चा महत्वाचा उद्देश काय आहे? आता उद्देश विचारला, हेतू विचारला, उद्दिष्ट विचारलं. पहिला मुद्दा नागरिकांना आवश्यक असलेली माहिती पुरवायची, दुसरं प्रशासनामध्ये शिस्त निर्माण करायची आहे, तिसरं प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीमध्ये आणि कार्यक्षमतेमध्ये वाढ करायची. बघा मी माहिती अधिकारावर एक स्वतंत्र लेक्चर घेतलेलं आहे, एक तासाचं लेक्चर आहे ते, एकतीस जवळपास त्याचे कलम जे आहे ते तुम्हाला तुमच्या मुख्य सेविकेच्या बॅचमध्ये कंटेंटमध्ये जी केच्या त्या I C D एसच्या फोल्डरमध्ये टाकलेलं आहे. ते बघा, ते पूर्ण एक तासाचं लेक्चर बघा, त्याच्या नोट्स काढा, विषय क्लोज. तर सगळंच आहे, आवश्यक माहिती पुरवायची आहे, शिस्त तयार करायची आहे, कार्यपद्धती व कार्यक्षमतेमध्ये वाढ करायची आहे, वरीलपैकी सर्वच. पुढे जातोय. नागरी हक्क संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंचावन्न मधलं जे कलम आहे त्याच्यातल्या कोणत्या कलमानुसार, बघा कलम विचारलंय तुम्हाला, अस्पृश्यतेच्या कारणावरून एखाद्या एखाद्याला रुग्णालय, दवाखाना, शिक्षण संस्था, वसतिगृह यामध्ये प्रवेश जर नाकारला गेला तर कमीत कमी एक महिना आणि जास्तीत जास्त सहा महिने एवढ्या मुदतीची आणि किमान शंभर ते पाचशे रुपयापर्यंतच्या द्रव्यदंडाची शिक्षा होऊ शकते. नागरी हक्क संरक्षण अधिनियम एकोणवीसशे पंचावन्न. कोणतं कलम आहे ज्याच्यामध्ये या शिक्षेचा उल्लेख आहे?
कलम पाच, चार, सहा, सात. बघा कलम एखाद्या वेळेस काही कलमांवर प्रश्न येतील म्हणून मुद्दाम टाकलाय मी हा. कलम पाच मध्ये ही शिक्षा दिलेली आहे. कलम पाच मध्ये शिक्षा दिली आहे. बालकाच्या जन्मपूर्व विकासावस्थेमधील गर्भावस्थेचं वैशिष्ट्य काय आहे? आता ही गर्भावस्था कधीपासून कधीपर्यंत असते, कितव्या आठवड्यापासून कितव्या आठवड्यापर्यंत असते, भ्रूण आम्ही कशाला म्हणतो, यावर आपण चर्चा केली ऑलरेडी, याच्यावर लेक्चर सुद्धा घेतलेला आहे मी, या कायद्यामध्ये उल्लेख येतो. ओके, पंचावन्न नंबरचा प्रश्न आहे बघा. या अवस्थेमध्ये बालकांच्या पचन संस्था आणि ज्ञानेंद्रियाच्या कार्याला सुरुवात होते आहे. गर्भाच्या पचन संस्थेचा विकास या ठिकाणी घडून येतोय. मज्जा संस्थेचं कार्य या ठिकाणी सुरू होतंय. वरीलपैकी सर्वच. गर्भावस्था याचं वैशिष्ट्य काय आहे जन्मपूर्व विकास अवस्थेतील? पंचावन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. बघा या ठिकाणी जर बघितलं, पहिला मुद्दा बालकाची पचन संस्था, ज्ञानेंद्रिय त्यांचा या ठिकाणी त्यांची सुरुवातच होते गर्भावस्थेमध्ये. प्रजनन संस्था जी आहे तिचाही विकास घडून येतो आहे. मज्जा संस्थेचं कार्य ते सुद्धा सुरू होते. वरील पैकी सर्वच. गर्भावस्थेमध्ये सगळंच या ठिकाणी डेव्हलप होतंय, सगळ्यांना सुरुवात होते हे माहित असलं पाहिजे. पुढे व्यक्तीच्या भावनिक विकासामध्ये टिंबटिंब बाबींचा अभ्यास करण्यात येतो. बघा भावनिक विकास म्हटलंय, भावनिक विकासामध्ये कोणत्या बाबी, भावनिक विकासामध्ये कोणत्या बाबी, भावनिक आविष्कार, भावना नियंत्रण, भावनिक परिपक्वता यापैकी सर्वच. भावनिक विकासामध्ये काय बघा, मानसिक विकास, भावनिक विकास, शारीरिक विकास, सामाजिक विकास अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. इथे भावनिक म्हटलं, इमोशनल म्हटलेलं आहे. काय येईल यामध्ये? बघा यामध्ये भावनिक आविष्कार येईल का? आविष्कार म्हणजे व्यक्त होणे, भावनाचं नियंत्रण करणे, काही ठिकाणी स्वतःला कंट्रोलही करावं लागेल, स्वतःची भावना, त्याच्यामध्ये भावनिक दृष्ट्या परिपक्व सुद्धा व्हावं लागेल. या तिन्ही बाबी भावनिक विकासामध्ये येतात, तिन्ही येतात भावनिक विकासामध्ये. आणि मी याच्यावर लेक्चर घेतलेले आहे. बालकाचा जो मानसिक, भावनिक, सामाजिक, शारीरिक विकास, त्या अनुषंगाने बोधात्मक विकास, भाषा विकास सगळे त्याचे लेक्चर घेतलेले आहे. कारक विकास, एखाद्या घटनेची किंवा वस्तूची विविध विविध पैलू पैलूतून एकत्रीकरण करणं म्हणजे काय? सर्जनशीलता, अवधान कक्षा, संकल्पना निर्मिती, जिज्ञासा, घटना किंवा वस्तू यांचं विविध पैलूतून एकत्रीकरण करणे आहे, त्याला आम्ही काय म्हणतो? सत्तावन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला आम्ही संकल्पना निर्मिती म्हणतो. काय? घटनेचे किंवा वस्तूचे विविध पैलूतून एकत्रीकरण करणे, त्याचे एकत्रीकरण होतंय ना, त्याला आणि आम्ही संकल्पना निर्मिती असं म्हणतो आहे. बालकाचा कारक विकास जो आहे तो कशावर अवलंबून असतो? नसा, स्नायू, सराव यापैकी सर्वच. कारक विकास बालकाचा अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
बघा, नसा जे आहे, स्नायू आहे, सराव आहे, या तीनही गोष्टी कारक विकासावर परिणाम करतात. सर्वच कारक विकास, आता कारक कौशल्य वगैरे काय असतात ते तुम्ही बेसिकचे लेक्चर बघा, तुम्हाला आयसीडीएसच्या फोल्डरमध्ये हे दिलेलं आहे. आपण तांत्रिकचं जे फोल्डर बनवलेलं आहे मुख्य सेविकेचं, तिथे हे लेक्चर घेतलेले आहेत मी. मातेच्या दुधामध्ये काय असतं बघा, प्रश्न भारी आहे. मातेच्या दुधात काय असतं? साखर असते, लॅक्टोज साखर असते, ग्लुकोज असतं की सर्वच? मातेचं दूध सर्वश्रेष्ठ आहे ते बालकासाठी. एकोणसाठ नंबरचा प्रश्न आहे. मातेच्या दुधामध्ये मुख्यत्वे लॅक्टोज साखर असते, त्यामुळे ते थोडंसं गोड असतं लॅक्टोज साखरेमुळे. स्तनपानाचे प्रमुख फायदे कोणते? त्यामुळे बाळाचं वजन सुयोग्य प्रमाणात वाढतंय. बघा, बाळाचं वजन व्यवस्थित वाढतंय, त्यामुळे बाळाचं संसर्गजन्य रोगाचा धोका कमी होतोय, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आहे. वरीलपैकी सर्वच. स्तनपान का महत्वाचं? तुम्ही जे विविध त्या लहान बाळासाठी पावडर्स काहीतरी घेतात वेगवेगळे पदार्थ खाण्यासाठी, तेव्हा तिथे लिहिलं असतं की स्तनपान सगळ्यात महत्वाचं आहे. साठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, सगळ्यात महत्वाचं बाळाचं वजन चांगलं वाढण्यासाठी स्तनपान महत्वाचं आहे. त्या त्याच्यामध्ये प्रतिकार शक्ती वाढवण्यामध्ये स्तनपान महत्वाचं आहे, त्याच्यातून संसर्गजन्य रोगांचा धोका कमी होतोय. ओके, प्रतिकार शक्ती वाढणे म्हणतोय आपण. यस, वरीलपैकी सर्वच. हे मुद्दे ना नीट लक्षात ठेवा. ज्यांना नोट्स काढता येत असतील त्यांनी काढा, कारण की तुम्हाला एकदम प्रॉपर वेने घेऊन जातो मी. प्रॉपर वे ज्याला म्हणतो ना आपण, फापट पसारा नाही, जेवढं कामाचं आहे तेवढंच. पुढे नरेंद्र मोदींनी एक वृक्ष मातेच्या नावाने, आपण त्याला काय म्हटलं होतं इंग्लिशमध्ये, plant for mother, plant for mother अशी ती मोहीम त्या ठिकाणी राबवली गेली होती, बरोबर. याच्यावर आज मी घेतलेला आहे लेक्चर. एकसष्ट पोषण अभियान, मी पोषण अभियानावर काल एक नवीन लेक्चर तुम्हाला अपलोड केलंय तुमच्या बॅचमध्ये. ओके, त्याच्यामध्ये दोन हजार चोवीस ची वैशिष्ट्ये मी सांगितलेली आहेत की लेटेस्टमध्ये पोषण माह, त्याचे आउटकम्स काय आहेत काय नाही, सगळ्या गोष्टी. तर ते लेक्चर बघा, ते बघितलं ना तर तुम्हाला आणखी सोपं त्या ठिकाणी जाणार आहे. आता जागतिक पृथ्वी दिन, जागतिक बाल दिन, जागतिक पर्यावरण दिन यापैकी नाही. आता कोणत्या दिवसाच्या पार्श्वभूमीवर कधी सुरू केलं ते? एकसष्ट नंबरचा प्रश्न तो आहे की ते सुरू कधी केलं ते अभियान, ते अभियान सुरू कधी केलं, अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे आणि उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. एकसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ते जागतिक पर्यावरण दिन जो आहे कधी असतो, पाच जून, त्यावेळेस ते सुरू केलं. पोषण महा दोन हजार चोवीस ची थीम काय होती? सुपोषित किशोरी सशक्त नारी, सुपोषित बालक सशक्त भारत, वरील दोन्ही अयोग्य दोन्ही योग्य. दोन हजार चोवीस चा पोषण महा दोन हजार चोवीस आमच्यासाठी महत्वाचं आहे, म्हणजे चालू घडामोडी अंतर्गत हा प्रश्न येऊ शकतो तुम्हाला इथे. तर सुपोषित किशोरी सशक्त नारी ही या ठिकाणची थीम आहे. नीट लक्षात ठेवा, लिहून ठेवा, डोक्यात पक्क करा. सुपोषित किशोरी सशक्त नारी ही त्या ठिकाणी थीम आहे. पोषण ट्रॅकर ॲप बघा, मी कालच्या लेक्चरमध्ये सुद्धा याच्यावर आणखी घेतलेला आहे. कशाचं रेकॉर्ड ठेवतं, जे टेक्नॉलॉजीचा वापर आहे ना तो त्याच्या अंतर्गत हे आहे. बालकाची वाढ खुंटते का, कमी वजनाची बालकं आहेत का, पोषण सेवा पुरवण्यासंदर्भात सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून हे काम करतंय का, काय येईल उत्तर. पोषण ट्रॅकर ॲप कधी सुरू झालं हाही एक मुद्दा तुम्हाला येऊ शकतो, त्याच्यावर मी चर्चा केली आहे. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न आहे बघा. पहिला मुद्दा वाढ खुंटणं असेल, कमी वजनाची बालकं असेल, पोषण सेवा पुरवणं असेल, वरील सर्वच यामध्ये येत आहे. पुढे पोषण अभियानामध्ये कोणत्या वयोगटातील महिला महिला ज्या आहेत त्यांच्यातलं ॲनिमियाचं प्रमाण हे नऊ टक्क्यावरून तीन टक्क्यावर आणण्याचं उद्दिष्ट आहे. आता आम्हाला माहिती आहे पोषण अभियानामध्ये ॲनि ॲनिमिया मुक्त भारत किंवा ॲनिमिया प्रतिबंध हे ते जे सात पिलर्स आहेत त्याच्यातलं एक पिलर्स फार महत्वाचा आहे दोन हजार चोवीस मधला. तर मग ते कोणत्या वयोगटातल्या महिला आहे नेमक्या, सगळ्याच्या सगळ्या बारा ते पंचवीस, पंधरा ते एकोणपन्नास की नाही? चौसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आला पाहिजे. बघा इथे पंधरा ते एकोणपन्नास वयोगटातल्या ज्या महिला आहे ना त्यांचं इथे ॲनिमिया संदर्भातलं फोकस आहे. नऊ टक्क्यावरून तीन टक्क्यावर आणण्याचं पोषण अभियानामध्ये जे काही महत्वाचे घटक आहे त्याच्यातलं अत्यंत महत्वाचं ते आहे. पुढे वस्तूची खरेदी विक्री इंटरनेटच्या माध्यमातून होण्याला आम्ही काय म्हणतो आहे? सॉरी, आपलं इकडे राहिले काही प्रश्न याच्यातले. ओके. पोषण अभियान हे कुपोषण मुक्त भारतासाठी टिंबटिंब दोन्ही अभिसरण अभियान आहे. बघा आता कुप हे जे पोषण अभियान आहे याला तुम्ही बहुमंत्री मंत्रालयीन अभियान म्हणणार का, याला द्विमंत्रालयीन म्हणणार का? दोन्ही योग्य दोन्ही नाही. बघा कुपोषण मुक्त भारत करायचा आहे त्यासाठी पोषण अभियान सुरू केलं आहे. कुपोषण मुक्त भारत सगळ्यात अंडरलाईन करण्याचा मुद्दा आहे. आणि काय याच्यात किती मंत्रालय त्यांचा समन्वय आवश्यक आहे त्यावर मी बोललो होतो. बघा बहुमंत्रालयीन असं हे अभियान आहे, अनेक मंत्रालयांचा या ठिकाणी हे आहे. पोषण अभियानामधला जो पोषण शब्द आहे ना त्याचा अर्थ काय बघा, त्या योजनेचं नावच जे आहे ना याचं फक्त पोषण जे आहे ना त्याच्यामध्ये टिंबटिंब समावेशक पोषण योजना, राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, राष्ट्रपती, सॉरी डबल झाला, हा राज्यपाल वगैरे काही टाकून द्या, चला, किंवा राष्ट्रीय म्हणू इथे, राष्ट्रीय काय कोणाच्या नावाने पोषण अभियान, असे प्रश्न आले ना मग मजा येते. व्यवस्थित वाचलेलं आहे का तर ते कळतं. पंतप्रधान समावेशक पोषण योजना असं नाव आहे त्याचं, त्याला शॉर्टकटमध्ये पोषण असं आम्ही म्हणतोय.
पुढे जातो मी, पुढचा प्रश्न आहे टिंबटिंबच्या अंतर्गत आहारातील विविधता, अन्नाचे बळकटीकरण, ज्ञानाच्या पारंपरिक प्रणालीचा लाभ यांचा समावेश होतो आहे. आहारामध्ये विविधता आली पाहिजे, अन्नाचं बळकटीकरण म्हणजे चांगलं अन्न त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे, ज्ञानाच्या पारंपरिक प्रणालीचा लाभ घेतला गेला पाहिजे, म्हणजे खरोखर कोणत्या याच्यामध्ये चांगले पोषक घटक आहे, काय आहे, हे सगळं आपलं जे पारंपरिकरित्या चालत आलंय त्या सगळ्यांचा लाभ घेतला गेला पाहिजे. पोषण एक point zero, two point zero, three point zero, four point zero सध्या जे चालू आहे ना ते कोणतं? सध्या पोषण टू पॉईंट झिरो चालू आहे तेच आहे. आहारातील विविधता, अन्नाचं बळकटीकरण, ज्ञानाच्या पारंपरिक प्रणालीचा लाभ या सगळ्यांसाठी पोषण टू पॉईंट झिरो तुम्हाला महत्वाचं आहे. आता पोषण ट्रॅकर हे मोबाईल आधारित ऍप्लिकेशन जे आहे टिंबटिंब रोजी सुरू झालं. पोषण ट्रॅकर एक मार्च अठरा, दोन ऑक्टोबर एकोणवीस, एक मार्च एकवीस, वरील पैकी नाही. पोषण ट्रॅकर हे मोबाईल आधारित ऍप्लिकेशन कधी सुरू झालं? अडुसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पोषण ट्रॅकर जे सुरू झालं ना एक मार्च दोन हजार एकवीस. बघा हे ऍप्लिकेशन कधी सुरू होतंय, मी सगळं डिटेल घेतोय आणि तुम्ही हे सगळे पेपर्स, आता सात नंबरचा पेपर सुद्धा आपला चालू आहे, तो तुम्हाला अपलोड होऊन जाईल. ओके, abhyas katta ऍप्लिकेशनवर. पोषण ट्रॅकर हे ऍप कोणी विकसित केलं? बघा आता कोणी विकसित केलं, बघा आता या एका ऍपवर किती प्रश्न घेतले मी, इतकं डिटेल झाल्यावर तुमचे प्रश्न चुकतील कसे मला सांगा तुम्ही. कोणी येत नाही, कोणत्या पुस्तकात दिलेलं नाहीये, हे सगळं मी व्यवस्थित डाटा संकलित करतो आहे, शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी अभ्यास करतोय आणि तुम्हाला देतोय. ओके, बघा नॅशनल ई गव्हर्नन्स डिव्हिजन, महिला व बालविकास विभाग, दोन्ही दोन्ही पैकी नाही. पोषण ट्रॅकर कोणी कोणी डेव्हलप केलं? एकोणसत्तर नंबरचा प्रश्न आहे. बघा याच्यामध्ये हा नॅशनल ई गव्हर्नन्स डिव्हिजन हे सुद्धा आहे आणि महिला व बालविकास विभाग हे सुद्धा आहे, दोन्ही सुद्धा या ठिकाणी आहे. पोषण अभियानाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये किती जिल्हे समाविष्ट आहे? बघा मी आधी एक प्रश्न टाकला होता, पहिल्या टप्प्यात किती आहे, दुसऱ्या टप्प्यात किती आहे, तिसऱ्या टप्प्यात किती आहे, माहित पाहिजे. आता एका अभियानावर दहा प्रश्न येत आहेत म्हणजे मग आम्हाला तेवढं माहित पाहिजे ना. सत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि दोनशे पस्तीस जिल्हे हे दुसऱ्या टप्प्यात आहे. पहिल्या टप्प्यात तीस तीनशे पंधरा होते, तिसऱ्या टप्प्यात सर्वच्या सर्व जिल्हे होते. ते टप्पे कधी झाले, काय झाले, तोही विषय एक आहे, तोही तुम्हाला त्या ठिकाणी माहीत होईल तुम्ही आपल्या ऍपवर बॅचमध्ये असाल तर. आता संगणकावरचे दहा प्रश्न आपल्याला बघायचे. वस्तूची खरेदी विक्री इंटरनेटच्या माध्यमातून जेव्हा होते तेव्हा आम्ही त्याला काय म्हणतोय? E business, e banking, e commerce वरील पैकी आहे. वस्तूची खरेदी विक्री इंटरनेटच्या माध्यमातून होत असेल त्याला आम्ही काय म्हणतोय? एक नंबरचा प्रश्न आहे, त्याला आम्ही ई कॉमर्स असं म्हणतोय. पुढे इस्रो या भारताच्या अंतराळ संशोधन केंद्राने शिक्षणासाठी टिंबटिंब उपग्रह तयार केला. कल्पना, एज्युसेट, आर्यभट्ट वरील पैकी नाही. इस्रो ही अंतराळ संशोधन संस्था आहे, शिक्षणासाठी कोणता उपग्रह तयार करते? ब्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
शिक्षणासाठी इस्रोचा एज्युसॅट नावाचा जो उपग्रह आहे तो महत्वाचा आहे. कम्प्युटरद्वारे तयार करण्यात आलेले त्रिमिती आभासी वास्तव म्हणजे काय? आता त्रिमिती हा शब्द आहे, त्याच्यानंतर आभासी हा शब्द आहे आणि त्याला वास्तव म्हटलेला आहे. आभासी म्हणजे व्हर्च्युअल म्हणतो आपण त्याला, त्याला आम्ही काय म्हणणार म्हणजे picture reality, video reality, virtual reality यापैकी नाही. त्या आभासीचा अर्थ तुम्हाला माहित असेल तर विषय क्लोज आहे. त्र्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, त्याला व्हर्च्युअल रियालिटी असं आम्ही म्हणतो आहे. आभासी प्रतिमा असते, खरं नसतं ते. ऍपलची स्थापना कोणी केली? Steve Jobs, Steve Job, Denis Lilly, Bill Gates. Apple, iPhone सध्या जे आपण म्हणतो ती निर्मिती करणारी कंपनी. चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे आणि सगळ्यांनाच माहित पाहिजे स्टीव्ह जॉब. डिजिटल इंडिया नुसार उत्पादनं कोणती? बघा डिजिटल इंडियाची उत्पादनं, digital locker, e hospital, digitize India platform, e sign, digital इंडियाची उपकरणे म्हटलेलं आहे तुम्हाला, उत्पादने म्हटलेलं आहे तुम्हाला. पंच्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय बघा डिजिटल लॉकर त्याच्यातच येतं, ई हॉस्पिटल सुद्धा त्याचा भाग आहे, डिजिटाइज इंडिया प्लॅटफॉर्म सुद्धा त्यामध्येच आहे, ई साइन सुद्धा त्यामध्येच आहे. डिजिटल इंडिया उत्पादनं तुम्हाला माहित असली पाहिजे. ई मेल म्हणजे काय? Instant mailing, web mailing, electronic mailing, वरील पैकी नाही. ई मेल आम्ही कशाला म्हणतोय? शहाण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ई मेल, इलेक्ट्रॉनिक मेलिंग याला आम्ही ई मेल असं म्हणतो आहे, इलेक्ट्रॉनिक मेलिंग. पुढे जॉईन फोटोग्राफिक एक्सपर्ट ग्रुपचं संक्षिप्त रूप कोणतं? बघा जॉईन फोटोग्राफिक एक्सपर्ट ग्रुप याचं संक्षिप्त रूप तुम्हाला सांगितलेलं आहे. सत्त्याण्णव नंबरचा प्रश्न आहे. J P G, J P E G, हे J G E G, J P E G, जेको A G, P A G. Joint photographic expert group आम्ही कशाला म्हणतोय? सत्त्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे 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 माहिती आहे तुम्हाला जे पी ई जी, आपले जे इमेज असतात ते असतात joint photographic expert group, J P E G फॉर्मॅटमध्ये आपण म्हणतो ना इमेज अपलोड करा वगैरे, तो हा मुद्दा आहे. गटामधलं जे संदेश वहन आहे इथे कोणता दुवा वापरतात? J P I, A P I, C P I, N C I. जबरदस्त असे हे प्रश्न आहेत संगणकावर, सगळ्या लेव्हलचे प्रश्न, सगळ्या वेगवेगळ्या टॉपिकवरचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करतो मी. अठ्ठ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, गटामधील जे संदेशवहन आहे यासाठी ए पी आय वापरलं जातं. ए पी आयचा फुल फॉर्म जरा शोधा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. संदेशवहनाचा मार्ग दोन संगणकांना जोडतो व त्याच संगणकावर प्राप्त होतो, त्याला आम्ही काय म्हणतो? संदेश वहनाचा मार्ग दोन संगणकांना जोडतोय आणि त्याच्यावर प्राप्त होतोय. Point to point network, ring network, star network यापैकी नाही. दोन संगणकांना जोडणारा आणि त्याच संगणकावर प्राप्त होणारा. नव्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. त्याला आम्ही पॉइंट टू पॉइंट नेटवर्क असं म्हणतोय. भारताने सर्वात पहिला कोणता सुपर कॉम्प्युटर तयार केला? इन्याक, परम, I B M, Dell. पहिला सुपर कॉम्प्युटर भारताचा. शंभर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. परम हा सुपर कॉम्प्युटर या ठिकाणी तयार केला. काय परम? मग त्या ठिकाणी अं, ती संस्था सीडॅक माहित असली पाहिजे, पुण्यातली संस्था, ते संशोधक तुम्हाला माहित असले पाहिजे. बघा, मुख्य सेविकेची संपूर्ण बॅच तुम्हाला या ठिकाणी भेटते आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर, आणि आताच जॉईन करा, कारण की त्याच्यामध्ये खूप सारे लेक्चर्स मी टाकतो आहे. नंतर परीक्षा जवळ आली मग मी जॉईन करते हे करू नका. जेवढी लवकर जॉईन कराल तेवढी जास्त तुम्हाला फायदा होईल. त्यामध्ये नोट्स आहेत, पीवाय क्यू आहे, लाईव्ह सेशन आहेत, मराठी, इंग्रजी, जी के, गणित, बुद्धिमत्ता, icds चे ऍक्ट, स्कीम, पोषण अभियान आणि संगणक सगळं आहे बॅचमध्ये. दुसरं टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला abhyas katta ऍप्लिकेशनवर अवेलेबल आहे, तुम्ही त्या ठिकाणून ती घेऊ शकतात. तांत्रिकची बॅच सुद्धा अवेलेबल आहे. तर नक्कीच तुम्हाला हे लेक्चर आवडत असेल तुम्ही लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.